आधूची मच्छर. दीदी गेले टॉयलेटला, तिला दाखवायचं. इकडे पप्पाने दाखव, इकडे ना. काय आहे ते? बेबी. कोणाचं आहे असं बेबी? बेबी कोणाचं आहे असं बाबू? चप्पल पण घाल. काय आहे तुझ्या पोटात?
दिलेलं आहे त्याचं व्यवस्थित डिश बनलेलं.
पोटात काय आहे बघू, तोंड बघू.
यस, उपीट करण्यासाठी आपण एका बाउलमध्ये काय घेतलंय, बरोबर मध्ये दिलेल्या प्रमाणामध्ये उडीद डाळ आणि जिरं, म्हणजे एका
इकडे. दीदी टॉयलेटला गेले, इकडे ये तू. नो, ये इकडं. पोटातलं बघू काय आहे पोटात. आद्याच्या पोटात बाळ आहे म्हणे. हे बघा, हे बघा कशी काहीतरी करामती करते. आद्या काढ ते आता पोटातलं, काढ काढ की पोटातलं, पोटातलं काढ आता ते.
काढ पिल्या, काढ. कोणाचं बघितलंय?
बेस्ट कुणाचं बघितलंय? शिल्पाचं बघितलं असणार आहे. काय झालेलं बड्डेला आपण त्यांच्यात कोणाच तरी गेलेलो तेव्हा वहिनी तिला म्हटलेलं की पोटात बाळ आहे, ते हिनं पण ते बाळ घ्यायला चालू केले.
होय का? हा.
हिच्या पण गाठ्याच नाही याच्या पोटात पण.
इकडे ये.
असं असतं मुलांचं. ते काढ पोटातलं बाबू, तसं नसतं करायचं, काढ.
हो, काढतात फोटो.
काय लावतेस तू? Nail paint?
पेंगेन.
पप्पांना लावतेस का? आदू लावते वे? आवडते तुला? आवडते तुला नेलपेंट? बरं लावा, तिथे लावा.
कोण लावतंय पप्पांना? काय लावा लागलेस आदू? काय लावते पप्पांना?
Nail paint.
Painting.
हा लाव.
तुला लावलंय, तुला लावलंय, आता नाही लावायचं तुला. बस
बस. जय पप्पावर प्रेम. आणि पिल्लूसाठी
अरे तर नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आता आज आमच्याकडे सोमवारचा बाजार असतो. आता जसं बाजाराला मी आज नेहमी जात नाही, आता पाऊस चालू झाल्यापासून, तर म्हटलं आज थोडं जाऊन येऊया, थोडंसं पाऊस नव्हता म्हणून. आणि गेले आणि पाऊसच चालू झाला, त्याच्यामुळं मला वेळ लागला. आणि आदू बघा, आदूला पण घेऊन गेलेले मी. हे बघा आदू. सो आता बाजार काढते मी. काय मिळालं नाही, थोडं थोडंच मिळाले, पावसामुळे बाजार नव्हता. बाजार वगैरे काढते. आणि स्नेहा कोल्हापूरलाच राहते ना, मग तिचे आज मम्मी पप्पा आले कोल्हापूरवरून आणि त्यांच्याकडे माझ्या मम्मीने 1 मिनिट, त्यांच्याकडे माझ्या मम्मीने हा राईस करून माझ्यासाठी पाठवला. मस्त यम्मी, तर खायचा. तर इथे बनल्या भेल आणि ही तिघंजण मिळून भेल खात आहेत. आदू बघा पहिली, हा आदू बघा, तिघंजण मिळून भेल खात बसलेत. आणि मी बनवते डाळ. त्या भाताला डाळ खूप छान लागते. पिल्लूचा खाऊ आणि ही कोथिंबीरची वडी. आता त्याला मी फ्राय करते.
मस्त होईल. डाळ करते. सोमवारचा जरा खूप गोंधळच असतो, खूप गोंधळ असतो सोमवारचं. हे करायचं ते करायचं. बाजारात आले. आता जरा जात नव्हती पावसामुळे, आता पुन्हा जायला लागले, म्हणजे आजच गेले. तरी नशिबात मम्मीने भात वगैरे दिलेला, नाही तर येऊन स्वयंपाक करावा लागला असता. मला खूप लेट झाला की मग नको वाटतं. चला रेडी करते आणि पुन्हा आले. हे बघा मम्मीने दिलेला भात खायचा चालू आहे. बरं कसा झालाय भात?
मस्त झाला.
नुसता भातच ठेवलाय.
वडी बाप खरडा आणि खोबऱ्याची चटणी. बाप
खरडा तेवढा दाखवा हो.
खोबरं नव्हे काय, टमॅटो टमॅटो.
आणि हे बघा, हे मम्मीने खरडा टाईप अशी चटणी बनवून दिली. टोमॅटो, मिरची आणि काय काय आहे, कोथिंबीर, लसूण. खूप मस्त बनवले, स्पायसी आहे. आणि हा राईस आमच्यात गरम जास्त आवडत नाही म्हणून नाही गरम. आणि मी केलेली कोथिंबीरची वडी. मस्त ताव मारायचा चालू आहे. हे बघा परी पण खाते आणि परीला वडी नाही आवडत, वेगळाच माणूस आहे हा. पिल्लू पण खाईना झाले. चला तर आम्ही जेवण वगैरे घेतो.
कुठे जाऊन आला बा? बड्डे?
कोणाचा बर्थडे होता आदू? कोणाचा बर्थडे होता अद्या? कोणाचा बर्थडे होता? केक तर खात नाही, उगाच नाटक करताय.
मला नको ग.
हो खाते बाहेर कुठे. हे बघा केक घेऊन आले. कुठं पण जाऊ दे, मम्माला घेऊन येते. पहिला काय होतं माहिती का, परी लहान होती ना तेव्हा परीला कोणी काय दिलं ना की परी घ्यायची आणि म्हणायची ओ ओ ओ माझ्या मम्माला पण थोडंसं द्या ना म्हणायची. इतकं हसायला यायचं ना. आपण खायची किंवा असं कोणी पण एखादं एक दिली ना वस्तू, ओ माझ्या मम्माला थोडं द्या ना, कसं असतंय ना. आता तसं आद्याला कोणी दिलं की म्हणती दोन दोन द्या, म्हणजे दीदीला एक मला एक. हे बघा खायचं चाललंय.
रुमाल ओ ताई, दुसरा रुमाल द्या आम्हाला.
आता रुमाल कपाट आहे तिथली पॅन्ट घे.
हे तर ताई यांची पॅन्ट पॅन्ट ये लवकर.
हा हा घे पॅन्ट. आता कपाटात आहे ग. अरे दोन घेतल्या, एकच घ्या.
हा दे. बॉल बघूया पटकन आपण.
काय करणार आहे बॉल घेऊन? आदू बॉल घेऊन काय करणार?
आहे आहे, राहू दे राहू दे. दोन आहेत इथं, एक माझा.
असू दे थांब. हे बघा मारामारी, हे बघा ही हिला बॉल करून फेकून मारायला. हे बघा तू पण घे, तू घे, तू घे, तू घे, तू घे.
मार तू मार, घे पकड लवकर.
ए दे की ग, दे की ग. तू मार, तू मार, तू मार, तू मार फेकून तिला. मला माराली. अय्यो नवीन नवीन खेळ.
दीदी आपण बॉल
दे.
आता दीदीचा अभ्यास झालाय, जेवण झालंय,
नाही अजून हाय.
अजून आहे माने. मग आता खेळेन. स्नेहा बॉल करून दिले तिला गडबडीने मारायला.
मार ती डोक्यात मार तिच्या, मार डोक्यात मार, डोक्यात मार,
मार तिला, मार तिला, मार. हीच पळून जाते.
मार तिच्या डोक्यात मार.
मार तिला, मार मार मार.
ये.
अय्यो अरे लपून बस, लपून बस. पप्पांजवळ जा, पप्पांजवळ जा. मार तू मार परी, तू हळू मार, तिची ताकद.
हिला बनवून द्या.
डॉक्टर बॉल पण बनवतात. डॉक्टरांना बॉल पण बनवायला येतो. बघू,
असं तर काही येईना पण. धर धर.
हे बघ, हा हे बघ.
मार मार. ती बघ कॅच करायला.
मार मार तू मार मार मार.
मार तिला,
आता मी
हा?
डोक्यात मार तिच्या.
अरे अरे पळ, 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 पळ. अय्यो.
पप्पाकडे पप्पाकडे लपून बस तिकडं. डोक्यात मारेल पप्पाच्या आधी मोबाईल.
ओ मोबाईल डोक्यात मारेल तुमच्या. बाई लपून कशी बसली बघा पप्पांजवळ जाऊन, मज्जाच आहे. आणि ही तर बॉल करायला लागली बघा. हे बघा, हळू हा परी, हळू हा.
मोबाईल घेऊन काय करू मी आता?
गेलं तर गेलं. ए दे ना परी, दे ना परी, एक दे तिला,
थांब तुला देते. थांब की.
एक दे,
अगं देते ना.
दे बोल. अगं दे मला दीदी, अगं दीदी दे मला.
मारून टाकू.
होय, लय झालाय. बरं बरं, येतोय.
खेळ चालूच राहणार आहे. हा झाल्यानंतर ह्यांचं खेळून वगैरे झालंय. आता परी चित्र काढायला आली, अभ्यास पण केला तिनं, आता चित्र काढते ती. हे बघा. आणि हिचं काय वेगळंच चालू. काय करते आदू? काय करती? तोंड पावडर लावते म्हणे. मग चल,
जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल.
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री.